नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, हा बघा एक व्हाईट बोर्ड नवीन खरेदी केलेला आहे. व्हाईट बोर्डची साईज किती आहे? 3 बाय 4ची साईज आहे. आता व्हाईट बोर्ड खरेदी करण्याचं कारण काय मित्रांनो, भरपूर लोक आपल्या व्हिडिओवरती कमेंट करत होते की व्हाईट बोर्ड खरेदी करा आणि व्हाईट बोर्डच्या माध्यमातून सर्व डिटेल्समध्ये माहिती द्या. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते. मेजरमेंट असेल, RCC काम असेल, स्टील काम असेल, बांधकाम प्लास्टर असेल, टाईलचं काम असेल, ग्रेनाइटचं काम असेल, प्लंबिंगचं काम असेल, इलेक्ट्रिकलचं काम असेल किंवा पेंटिंगचं काम असेल, म्हणजे कन्स्ट्रक्शनची टोटल माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. घराचं जर तुम्हाला कन्स्ट्रक्शनचं काम करायचं असेल तर घराच्या कामासाठी टोटल मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे, लेबर खर्च किती येणार, सर्व माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळत होती. आणि मित्रांनो, आपण नोटबुकच्या माध्यमातून या अगोदर माहिती देत होतो, पण मित्रांनो आता इथून पुढे सर्व माहिती व्हाईट बोर्डच्या माध्यमातून सर्व माहिती मिळणार आहे. त्यामुळे डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. स्क्वेअर फूट असेल, ब्रास असेल, घनफूट असेल, RCC काम असेल, स्टील काम असेल, मटेरियल असेल, स्लॅब असेल, फुटिंग असेल, कॉलम असेल, बांधकाम असेल, सर्व माहिती मित्रांनो कन्स्ट्रक्शनची आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्हाला सुद्धा व्यवस्थित समजणार आहे, कारण व्हाईट बोर्डवरती सर्व आपण तुम्हाला व्यवस्थित डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्रावरती सुद्धा सर्व डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. कोणत्या दिशेला तुम्ही किचन बनवलं पाहिजे, कोणत्या दिशेला तुम्ही देवघर बनवलं पाहिजे, कोणत्या दिशेला बाथरूम पाहिजे, कोणत्या दिशेला बेडरूम पाहिजे, सर्व माहिती मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्याचमुळे मित्रांनो आपण एक व्हाईट बोर्ड खरेदी केलेला आहे. समजले मित्रांनो? आता इथून पुढे सर्व डिटेल्समध्ये व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.